हड हड हड.
ये जो झंडा हो, ये जो ये झंडा है वो लहराता है ऐसा ऐसा, वो झंडा है
ओ यार, ज्यूस दिला दे.
और सुबह में जाता.
आपली पोर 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 सगळी झोपले झोपले.
तर नमस्कार मित्रांनो, मी किरण गीते पुन्हा एकदा स्वागत करतोय माझ्या यूट्यूब चॅनलला. तर आज आपली ट्रॅकिंग चाललेली आहे सिंहगडला. खूप दिवसांनी असा एक ऐतिहासिक गड घेतलेला आहे. गड म्हणजे गड आला आणि सिंह गेला, म्हणजे जिथे आपल्या तानाजी मालुसरे शहीद झाले तिथेच आपण जाणार आहेत आज भेट देण्यासाठी. खूप मोठा ग्रुप आहे, म्हणजे चार पस्तीस जणांचा ग्रुप आहे. त्या ग्रुपला घेऊन चाललोय आपण. आता आपण इथे गाडीची वाट बघतोय, बघूया आता किती वाजता किती गाडी लवकर येते.
अरे पकडा ना दोघांनी हात, दोघांनी हात पकडा, तिघांनी पण पकडा.
लग्नाचा बर्थडे आहे. तुम्ही फक्त सुरी लावलात ना, आता सगळे तुटून पडतील, बाकी काय नाही. गावावरून आलेला खास सौरभ पांचाल, तर याने लॅपटॉप वगैरे सगळं घेऊन आलेला आहे. जिओचा डोंगल बिंगल, तर सगळं हा शू पूर्ण सेट घेऊन आलेला आहे. तर आज तो या ट्रॅकिंगला पूर्ण गडाची समरी बनवणार आहे आणि तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तो कधी पोहोचवेल तो नक्की तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये डेट देईन. हा बघा, हाच आहे, याचंच नाव लेखक लेखक सौरभ पांचाल. प्रोड्युसर बघा, प्रोड्युसर दोनशे रुपये प्रोड्युसर,
दीडशे कमाल,
कलाकार,
हे हे याने ज्यूस
खास कलाकार. तर आपली गाडी आलेली आहे, हीच आहे आपली गाडी, ओरिजिनल गाडी. आज नारळ फोडायचा मान आपल्याला धनेश शेवाळे आज नारळ फोडून सत्कार करणार आहे, आपल्या गाडीचं उद्घाटन करणार आहे. निल्याचा माणूस आहे, टिल्याचा माणूस आहे. काय हार नाही यावेळी, हार नाही त्याचे गोड मानून घ्या. पूजा केलीस? आय पूजा पण नाही काय या भटजी. हा आमचा पुजारी आहे ना असा, ते देवाचं नाव देवाचं नाव पण घेतलं नाही पुढे. हा गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हा चार टाक. हा बस बस. हा हे दे हे दे हे दे. याच्यात चार आहेत ना, सॉरी पाच आहेत ना, इथं खाली ठेव, नाही तर याच्यावरती ठेव. कुठं राहतं याच्या याच्यावर ठेव. पाच. जय. प्रवास सुरू झालेला आहे आपला सिंहगडासाठी. काय तुषार शेठ काय म्हणताय? आज या ट्रॅकिंगला खूपच ते उदास आहेत. हे बघताय सगळेजण शांत शांत आहेत. हे फक्त पाच मिनिटासाठी आहे. पाच मिनिटाच्या नंतर बघू शकता इकडं पाठीमागे पूर्ण माहोल बनणार आहे. ते तुम्ही या व्हिडिओमध्ये पुढे बघालच. आता आपण मागे आलेलो आहेत आणि सगळेजण शांत शांत आहेत. इकडं गायक गायकी बघा, कानात कानात बोतिये घालून आहेत आणि ते काय जास्त हे घेत नाहीत, आपलं सिरियसली घेत नाहीत. ते बोलतात आपण फक्त कानात बोते घालून आपला आपला एन्जॉय करत जाऊया. इंटरेस्ट नाही घेत आहेत ते लोक. हा काय बोलायचं त्यांना आता?
पिला दो.
हा भाई फक्त उषा आहे इकडं. हो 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 निघालो आम्ही. शांत भाई उभा थोडासा नर्वसच आहे.
अंगणात मोरियो आयलाय मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, माझ्या अंगणात मोरियो आयलाय मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, मोर कसा नाचवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, माझ्या अंगणात मोरियो आयलाय मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, माझ्या घरामध्ये मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो.
घुंगरू वाजवितो.
माझ्या अंगणात मोरियो आईलाय, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो. हड हड हड.
पुढे काय?
अरे आला असेल. हड. ये जो झंडा है, ये जो
ये तो यहाँ ये झंडा है और लहराता है ऐसा ऐसा.
ओ यार, ओ यार, जूस दिला दे.
वो झंडा है. और सुबह में जाता. आलो गावा मामी आलो गावा, खुशाल कोंबडी झाकून ठेवा मामी आलो. आलो गावा मामी आलो गावा, खुशाल कोंबडी झाकून ठेवा मामी आलो. बारा दिवसां मामी आलो गावा, मामी आलो गावा, खुशाल कोंबडी झाकून ठेवा मामी आलो.
लावलंस वाट.
जावई मी तुमचा मुंबईवाला, डोळ्यावर गॉगल सुटबुटवाला.
डोळ्यावर गॉगल सुटबुटवाला, डोळ्यावर गॉगल
जावई मी तुमचा मुंबईवाला, डोळ्यावर गॉगल सुटबुटवाला.
डोळ्यावर गॉगल सुटबुटवाला, डोळ्यावर गॉगल.
आवडीने आणलेला हलवा मामी हलवा खावा, खुशाल कोंबडी झाकून ठेवा मामी आलो. दिवसान मामी आलो गावा, मामी आलो गावा, खुशाल कोंबडी झाकून ठेवा मामी आलो. बारा दिवसान मामी आलो गावा, मामी आलो गावा, खुशाल कोंबडी झाकून ठेवा मामी आलो.
जाता ना
तुमची भांडण मामी तुमची भांडण मिटवा, तुमच्या पोरीला पाठवा, तुमच्या पोरीला पाठवा,
लावतो आम्ही ठाण्यात. बस ना.
तुझ्या पोरीला पाठवा.
कोंबडी झाकून ठेवा मामी आलो.
जूस पिला दो मौसम्बी का.
गाडी वाले आए घर से कचरा निकाल, गाड़ी वाले आए घर से कचरा निकाल, गाड़ी वाले आए घर से कचरा निकाल.
जूस पिला दो मौसम्बी का.
ढोलकीवाले ढो- ढोलकी वाजवाय मजा येत नाही आईला. काय गाणे वाले त्यांचे कचरा करतात नाही तर काय.
ढोलकीवाला पण बरोबर वाजवत नाहीये.
आम्ही तर अरे तुम्ही गाणे नीट बोला तर ना, गाणं नीट बोलशी तर ना.
हाँ, जूस पिला दो भाई. इधर बैठो.
ए चला जा घे दुसरा दुसरा घ्या, चला चला ए घ्या.
हा हा
हिरडा निसर्ग,
चालू हिरवा निसर्ग हा हिरडा निसर्ग हा भोवतीने जीवन सफर करा मस्तीने, जीवनाचे गीत गारे गीत गारे गीत गारे. जीवन सफर करा मस्तीने,
जूस पिला दो मौसमी का.
कुणी सोबती मला भेटतच नाहीये. ला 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 ला. काय मजा नाही, मजा नाही.
नंतर हिरवा
ये क्या है भाई?
उडू नको, उडू नको,
आपली पोर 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 सगळी झोपले झोपले.
नाही भाव म्हणे देवा मला पाव, म्हणे नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव आशान भेटायचा नाही रे, देव आशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
आई आहे बिचाराचा एक चुकला
मनी नाही भाव मला देवा मला पाव, आशाने भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही. चांगले व्ह्युअर्स नाहीत रे आता. गाणं नको, स्लो स्लो गाणं रे.
तर आपण आता खंडाळा घाटात आलेलो आहे. हा खंडाळा घाट आहे, दाखवतो तुम्हाला. तिथं ट्रॅफिक आपल्याला भेटलेलं आहे थोडेफार, बघू शकता. खंडाळा घाट, ट्रॅफिक ट्रॅफिक ट्रॅफिक. मित्रांनो, भरपूर ट्रॅफिक लागलेलं आहे इकडेच, बघू शकता. खूप मोठं ट्रॅफिक लागलंय, खूप म्हणजे खूप मोठं. तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलोय जिथं आम्ही हॉटेल बुक केले तिथं, आणि लवकर पोहोचलो. आणि मरणाची इकडे थंडी आहे, खूप थंडी आहे पुण्या पुण्यामध्ये. बघू आता त्याला फो-, फोन करतोय, तो फोन उचलत नाही. मला वाटतं गाढ झोपलाय, थंडी लागते म्हणून. खूप थंडी आहे. हा फोनवर फोन करतोय पण तो फोन उचलत नाही.
अबो इथं आतमध्ये आहे, या गेटमध्ये वाटतं.
हे बघ इथून आतमध्ये
अमृतेश्वर नाव आहे हॉटेलचं. काय वरती
Turn right onto Donjegaon Sinhagad Road, Single Road.
Single road इथं आतमध्ये. ए गप.